कोल्हापूर जिल्ह्यातील shirol तालुक्यातील nandani इथल्या एका हत्तीणीसाठी लोक रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळाले. कोल्हापुरातील nandani इथल्या मठ जैन धर्मियांच्या श्रद्धेचं ठिकाण मानलं जातो. या मठात मागील 33 वर्षांपासून महादेवी नावाची हत्तीणीचा सांभाळ करण्यात आलाय. मात्र याच हत्तीणीला gujarat च्या vantara अभयारण्यात नेण्यात येईल असा समज झाल्यानं लोक रस्त्यावर उतरले. कोणत्याही स्थितीत महादेवी हत्तीणीला gujarat मध्ये नेऊ देणार नाही अशी भूमिका नांदणीकरांनी घेतली. nandani गावातील ग्रामस्थांनी high court च्या या निर्णयाच्या विरोधात लगेचच दुसऱ्या दिवशी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली.
मठ संस्थांना असं वाटलं की आमच्या दृष्टीनं हा निर्णय ला आव्हान द्यायचं आम्ही ठरवलं आणि मेहरबान सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही आता याला तात्काळ स्थगिती देऊन पुढील कारवाई त्याच्यावर आमचं म्हणणं त्याच्यात ऐकून घ्यावं आणि जो gujarat ला हत्ती पाठवायचा निर्णय आहे तो <clears throat> त्याला स्थगिती मिळावी यासाठी सुप्रीम कोर्टात आम्ही याचिका दाखल केलेली आहे आणि न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे की आम्हाला न्याय मिळेल.
हे जे हत्ती आहे हे फक्त वैयक्तिक एका नांदणीचं आहे असं नसून तर 743 गावांचं हे हत्ती आहे आणि ही हत्ती 743 गावामधील अनेक जैन धर्मीयांच्या विधिविधानासाठी वापरली जाणारी हत्ती आहे. आमची तसेच सगळ्या भक्तांची भाविकांची ही भावना आहे की ही जी हत्तीणी आहे माधुरी महादेवी ही इथेच राहावी, कारण लहानाची मोठी ती इथं झालेली आहे, त्यामुळं ती इथेच राहावी आणि आसपासमध्ये चालत असणाऱ्या जैन धर्मीय अनुष्ठान विधिविधानामध्ये ती कार्यरत राहावी आणि तिच्या माध्यमातून शुभ कार्य घडत राहू ही मंगल भावना.
इथल्या गावकऱ्यांना असं वाटतं की आपल्या कुटुंबातला एक भाग आहे. मग अशा प्रशिक्षित लहान मुलांचा पासून ते अगदी जनावरही सुद्धा उघड्यावर फिरत असतात, त्यांनाही या हत्तीचा कधी उपद्रव होत नाही. त्या हत्तीला अशा प्रकारे जोर जबरदस्ती करून लोकांच्या इच्छेविरोधात त्याला नेणं बरोबर नाही आहे. आणि म्हणून जनभावना अशी आहे की मेहरबान सुप्रीम कोर्टानं निर्णय घ्यावा आणि हा जनतेतला हत्ती जनतेतच राहावा अशी एक भावना आहे.
खरं म्हणजे जैन समाज हा आम्ही अहिंसेला मानणारा समाज आहे आणि आमचा हत्ती ज्यावेळा नेत असताना आज त्याला पोलीस संरक्षण द्यावं हे अगोदरच जर high court जर म्हणत असेल तर हे कुठेतरी पूर्वग्रह दूषित हा कुठेतरी निर्णय आहे का काय, अशा पद्धतीची शंका घ्यावी अशा पद्धतीचा हा निर्णय आहे. या निर्णय हा समाजाला आणि समाजातल्या एकंदरीत सर्वच घटकाला हा मान्य नाही. त्यामुळं आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये अपिलात गेलो. निश्चितपणे सुप्रीम कोर्टामध्ये आज उद्या आज किंवा सोमवारी आमचं हे ॲडमिट होऊन त्या पद्धतीचं सुप्रीम कोर्टामधनं आम्हाला स्थगिती मिळेल असा आम्हाला विश्वास आहे.